राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसात पुराचे थैमान माजलेले आहे. त्यात मराठवाडा, विदर्भ, सोलापूर या गावांना पुराचा फटका बसलेला आहे. त्यात अनेक गावातील तोंडाला आलेले भात पिकांचे, धनधान्याचे पुरामुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. अनेक घरे उद्ध्वस्त झालेली आहेत आणि येथील नागरिकांची पुराच्या पाण्यामुळे हाल होत आहेत. त्यांना उभारी देण्यासाठी एक हात मदतीचा म्हणून संसदरत्न खासदार धनंजय महाडिक यांच्यातर्फे जीवनावश्यक वस्तू देण्याचे आयोजन केले आहे. त्या वस्तूंमध्ये तांदूळ, गहू, पीठ, साखर, चहा पावडर, तेल, मीठ, चटणी, कांदा, बटाटा, तुरडाळ, मसूरडाळ, टूथपेस्ट, चहा पावडर, ब्लँकेट, चादर, टॉवेल, अंगाचा साबण, कपड्यांचा साबण इत्यादी वस्तू पूरग्रस्तांना पाठवण्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी इंद्रजीत जाधव, सचिन जगदाळे, मकरंद बोराडे, राहुल कुंभार, पद्मश्री तेरदाळे, बिपिन अलमान, प्रशांत माळी, अविनाश पाटील, स्वप्नील चौगुले, सुनील खारपाटणे, संजय शिंदे, किरण कांबळे, कपिल भोसले, ॲडव्होकेट विजय चौगुले, सुनील खारेपाटणे, नंदकुमार भोपळे, प्रमोद महाडिक, विनोद कोरणे, विशाल परमास, उदय भोसले, सौरभ भोसले, संदीप मुंडे, अभिषेक मोहिते, सतीश तेरदाळे उपस्थित होते.